महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि पहिल्यांदाच ही मागणी होत आहे कुठल्या तरी राजकीय पक्षाकडून किंवा उमेदवाराकडून, लोकनेते दिबा पाटील साहेब यांना मरणोत्तर महाराष्ट्र भूषण पुरस्कार राज्य सरकारने द्यावा अशी एक मागणी आम्ही या जाहीरनाम्याच्या माध्यमातून करतोय. वंदनीय बाळासाहेबांच्या नावाने शिवकालीन शस्त्रास्त्र संग्रहालय उभारणार. शिवाय सातत्याने आम्ही शिक्षण, आरोग्य, रोजगार या विषयावर गेली काही महिने वर्ष बोलतोय. खाजगी शाळांचं शासकीय ऑडिट करून पुढील 5 वर्षात 1 रुपये फी वाढू देणार नाही. त्याचबरोबर खाजगी हॉस्पिटलचे उपचारांचे दरपत्रक निश्चित करून रुग्णांची होणारी लूट थांबवणार. 80% स्थानिकांच्या नोकरीचा जो विषय तो MIDC सर्व कंपनीत तो रोजगार उपलब्ध करून देणार. आपल्या महाराष्ट्राला एक मोठी संत परंपरा आहे. आपल्या ज्ञानेश्वर माऊलीपासून ते संत एकनाथापर्यंत या सर्व संत परंपरेतील सर्व संतांच्या तैलचित्राचं आणि कार्याचं एक म्युझियम या नवी मुंबईमध्ये उभारणार असे आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये नमूद केलेले आहे. राज्य सरकारकडे पाठपुरावा करून तो ST depot आम्ही उभारू असे आम्ही आमच्या जाहीरनाम्यात सांगितलंय. आम्ही हे केलं मध्ये तर बरेच मुद्दे आहेत ज्यात 600 कोटी आम्ही सिडकोचे वाचवले. नवी मुंबईच्या गोदामात 46 कोटी रुपयाचे तूर डाळीचा अवैध साठा पकडून दिला. सायन पनवेल हायवेचं कॉन्क्रिटीकरण जे दिसतंय त्याला 40 कोटी आमच्यामुळे मंजूर झाले. कामगारांना 135 कोटी रुपये मिळवून देणार असेल. 14,500 नागरिकांचे सिडको सोडतधारकांच्या मुद्रांक शुल्कामागे 145 कोटी रुपये आम्ही वाचवले. कोविडमध्ये सुद्धा खाजगी हॉस्पिटलच्या बिलांचं ऑडिट करून अभिजित बांगरांच्या माध्यमातून आम्ही 15 कोटी रुपये परत मिळवून दिले. आणि वाशी आणि ऐरोली टोल याची कल्पना आपल्या सगळ्यांना आहेच. नुसतं याची वजाबेरीज केली तरी 800 ते 1000 कोटी रुपये आम्ही नवी मुंबईकरांचे गेल्या 5 वर्षामध्ये वाचवले.
ह्या संपूर्ण जाहीरनाम्यामध्ये होय आम्ही हे करणारच मध्ये बरेच विषय आहेत. आमच्या LIGची आणि MIGची जी घरं आहेत कुटुंब विस्तारापोटी, ती बांधलेली घरं नियमित करणार. गेली 10 वर्ष महाराष्ट्र भवनची आत्ता कुठेतरी वीट रचली गेली, पण आता जे आमदार होणारच नाहीयेत तर पुढे कार्य आम्हालाच करायचे, त्यामुळे महाराष्ट्र भवन पुढील 5 वर्षात उभं राहील असा एक शब्द आम्ही देतोय. पोलीस वसाहतींचा अत्यंत गंभीर विषय या नवी मुंबईत आहे, त्यांना हक्काची घरं मिळावी म्हणून आम्ही प्रयत्न करू. MPSC, UPSC आणि इतर स्पर्धा परीक्षांसाठी सुसज्ज प्रशिक्षण केंद्र आम्ही उभारणार. किमान 1000 विद्यार्थ्यांसाठी शासकीय वसतिगृह उभारणार. मी याच्यात पुढे थोडं सांगू इच्छितो. आम्ही एक सिडकोला पत्र पाठवलं होतं की सिडकोने त्यांच्या माध्यमातून 1000 विद्यार्थी क्षमतेचं वसतिगृह या नवी मुंबई शहरामध्ये उभारावं. मागासवर्गीय वसतिगृह समाज कल्याण विभागाचं प्रत्येक जिल्ह्यात आहे, प्रत्येक शहरात आहे, अपवाद फक्त नवी मुंबई. आदिवासी विभागाचं वसतिगृह प्रत्येक विभागात शहरात आहे, अपवाद फक्त नवी मुंबई. म्हणजे कुठलेही शासकीय वसतिगृह किंवा आपल्या मराठा बांधवांसाठी असलेलं वसतिगृह आपल्याकडे नाही, ना SC ST असलेलं नाही, ना आदिवासी विभागासाठी असलेलं नाही. म्हणून राहणे परवडत नाही. सरप्राईजली मला आलेलं पत्र सिडकोचं, जे मी आता थोडंसं राहिलं माझ्याकडून, 8 प्लॉट सिडकोने शासकीय वसतिगृहासाठी राज्य सरकारला दिलेले आहेत, मात्र त्यातल्या एकही प्लॉटवरती अद्यापर्यंत वसतिगृह उभारलं गेलेलं नाही. आणि त्याच्यासाठी इथले स्थानिक आमदार यांनी कधीही राज्य सरकारकडे पाठपुरावा केलेला नाही. त्यामुळे एकही शासकीय वसतिगृह आज नवी मुंबई शहरात उभं राहिलेलं दिसत नाही. आम्ही पालवसर असतील किंवा अनेकांना भेटलो आणि त्यांच्या माध्यमातून एक मागणी आली जी मी इथे मांडलेली आहे. नवी मुंबईतील विविध क्षेत्रातील कलाकारांच्या गुणांना वाव देण्यासाठी एक आर्ट गॅलरी, जागतिक दर्जाचे कलादालन, इथले जे आर्टिस्ट असतील त्यांना मुंबईतच जायचंय जे जेला किंवा रहेजाला, आणि तिथेच जाऊन त्यांचं एक्झिबिशन सगळ्या पेंटिंग्स आणि याचं करायचं. आपल्याकडे एखादी आर्ट गॅलरी नाही. एक बॉटनिकल गार्डनसाठी तुर्भे येथे मोठी जागा आहे ज्याच्यावर एक मोठ्या राजकीय नेत्याचं अतिक्रमण आहे, ते हटून आम्ही बॉटनिकल गार्डन उभं करू असा आम्ही शब्द दिलाय. जमिनी फ्री होल्डचा विषय आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, ज्या पद्धतीने चार्जेस केलेले आहेत.
ते चार्जेस उभारायची काही गरज नाही, ट्रान्सफर चार्जेस तर माफच केलेले नाहीत अजून. कंडोनियम अंतर्गत सोसायटीमधली कामं पूर्वी काही वर्षापूर्वी 2005च्या अगोदर होत होती, नंतर का झाली नाही आणि याच्यावर आमदार कुठलाही शब्द आवाज उठवत नाही. इमारतीच्या पुनर्विकासाचा विषय असेल, आमच्या कंत्राटी कामगारांच्या सेवेत कायम करण्याचा विषय असेल, बेलापूरचा किल्ला ज्याच्याबद्दल मोठा टाहो फोडला होता आमच्या स्थानिक आमदारांनी, आले आज राष्ट्रवादीत आहेत. गजानन काळेचा एकच पक्ष गेली 15 वर्ष, सर्व सहकारी असले. त्यामुळे आम्ही हा एकनिष्ठतेचा बॉन्ड पेपर घेऊन आमच्यासाठी काय या बॉन्ड पेपरवरती आपल्याला वाचून दाखवतो. मी गजानन श्रीकृष्ण काळे, राजसाहेबांचा कट्टर महाराष्ट्र सैनिक, 2009 मध्ये जेव्हापासून मी राजकीय कारकीर्द सुरू केली तेव्हापासून राजसाहेबांसोबत व पक्षासोबत एकनिष्ठ आहे. मी यंदा बेलापूर विधानसभेतून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार असून या निवडणुकीत मी आमदार म्हणून निवडून आल्यावर कितीही प्रलोभने आली तरी इतर कुठल्याही पक्षात जाणार नाही, पक्षाशी गद्दारी करणार नाही आणि मतदारांशी प्रतारणा करणार नाही. पक्ष नेतृत्व, पक्षाचा विचार व तत्वाशी कधीही तडजोड करणार नाही. भविष्यातही मला पक्षाने उमेदवारी नाही दिली, मी परत एकदा सांगतो, भविष्यातही मला पक्षाने उमेदवारी नाही दिली तरीही मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष सोडणार नाही, हे मी नवी मुंबईकरांना लेखी देतोय. मी माझा हा शब्द पाळला नाही तर मला यापुढील कोणत्याही निवडणुकीत नवी मुंबईकरांनी निवडून देऊ नये असे जाहीर आवाहन करिता आज रोजी प्रतिज्ञा लेख लिहून देत आहे, नोटरी केलेलं आहे बॉन्ड पेपर. माझ्या संदीप नाईकांना आव्हान आहे या पत्रकार परिषदेत, आपण निवडून आहात ज्याची शक्यता कमीच आहे, पण आपण पडला, पराभव झालात तर आपण शेवटच्या श्वासापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, वंदनीय पवार साहेब गट यातच राहणार आहात. बॉन्ड पेपरवर लिहून द्या नवी मुंबईकरांना. आहे हिंमत, आहे का धाडस, तर सांगावं. संदीप नाईकांना या पत्रकार परिषदेतून मी आवाहन करतोय की आपण सुद्धा हा बॉन्ड पेपर अशा माध्यमातून लिहून द्यावा, म्हणजे तुतारीमधले जे काही निष्ठावंत असतील आणि नवी मुंबईकरांनाही कळेल की बाबा पक्ष बदलण्यात यांचा हा कदाचित शेवटचा पक्ष असावा.
नाहीतर इथे काही मिळालं नाही म्हणून परत अन्याय झाला आणि अन्याय नवी मुंबईकरांवर झाला म्हणून परत या पक्षातून त्या पक्षात उडी मारायला हे मोकळे, ज्यांचा कुठल्याही विचारांशी तत्वाशी काहीही देणं घेणं नाही. पहिला जय श्रीराम आणि आता लगेच रामकृष्ण हरी. पुढे जाऊन समाजवादी पक्ष जाऊन अल्लाह अकबर म्हणून म्हणजे झालं. ही अशी लोक रोज वेषांतर करणारी हे नवी मुंबईकरांना हवीत. हे आम्ही बॉन्ड पेपरवर लिहून दिलं आणि एक खुल्या चर्चेचं आव्हान देतोय विधानसभेत आणि कार्यकर्ते. तो अत्यंत सुशिक्षित, हुशार आणि सुसंस्कृत मतदार आहे. काही 10 वर्ष मंदाताई म्हात्रे यांनी केलेलं प्रतिनिधित्व आपल्याला आवडलेलं आहे. आज आपल्याला नम्र आव्हान आहे की हिंदुत्वासाठी म्हणून मंदाताई म्हात्रे यांनी केलेलं एक कार्य आपण दाखवा. ज्यावेळी या मशिदीवरचे भोंगे हटवा असं आंदोलन वंदनीय राजसाहेब ठाकरे यांनी ज्यावेळी पुकारलं होतं त्यावेळी मशिदीच्या बाहेर जाऊन हनुमान चालीसा लावण्याचं काम गजानन काळे आणि त्याच्या सहकाऱ्यांनी या नवी मुंबईत केलं होतं. चाणक्य म्हणून जे काय सीवूडला आहे तिथे एक अनधिकृत दर्गा उभारला जात होता, ज्याच्या समोरून थेट आपलं BRC दिसत होतं. त्यावेळी इथल्या ठाणे कलेक्टर, विभागीय आयुक्त, पोलीस आयुक्त यांना तक्रार करण्याचं धाडस गजानन काळे म्हणून मी दाखवलं होतं. इथले बांगलादेशी आणि रोहिंग्या हटवा म्हणून आदरणीय राजसाहेब ठाकरे सांगतायत आणि काय प्रमाणात आज बांगलादेशी की काल परवा माथाडीचे नेते नरेंद्र पाटील पण म्हणाले की APMC मध्ये मोठ्या प्रमाणात बांगलादेशी. अहो, जे स्वतःला नवी मुंबईचे शिल्पकार सांगतायत त्यांच्या स्वतःच्या गावातच ही मोठी संख्या आहे, त्यांना अजून तिथलं हटवता आलं. काय म्हणतात हे म्हात्रेंनी हे सगळे बांगलादेशी आणि रोहिंग्या हटवा म्हणून कधी काय केलंय? इथे हिंदुत्वाची भूमिका कायम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने घेतलेली आहे, ते आम्ही पुढे घेऊन जातोय. आम्ही धर्मांध भूमिका नाही, आमची धर्माभिमानी भूमिका आहे. मराठीबद्दलची आमची कडवट भूमिका आहे. ज्या सानपाड्याला आमची सभा झाली 2 मिनिटाच्या अंतरावरती तिथल्या नागरिकांचा, सानपाडावासियांचा विरोध असून सुद्धा तिथे एका मशिदीचं काम चालू आहे गेली अनेक वर्ष. त्याच्या संदर्भातल्या याचिका दाखल केल्या जातात, तरी ते याच्या संदर्भात तिथले आमदार बोलत नाही. मला कुठल्या धर्मावर जायचं नाही, पण त्या धर्माची तिथे असलेली लोकसंख्या ही 1.5% वर सुद्धा नाही. जर तिथे 1.5% वर लोकसंख्या नाही तर कुठल्या नियमाखाली आपण तिथे मशीद बांधताय? ही गोष्ट आम्ही विचारायची नाही काय? त्यावेळी आम्ही धर्मांध असतो, त्यावेळी आम्ही बोलू नये? या संदर्भात कधी कुठल्या इथल्या आमदारांनी पत्र दिले? आता तर ज्या पद्धतीने संदीप नाईक एका विशिष्ट धर्माच्या बैठका घेत आहेत, भविष्यात इथे असलेला जो हिंदुत्ववादी आहे, जो या विचारांशी काम करणार आहे, जो धर्माभिमानी आहे, त्याने हा धोका ओळखला पाहिजे. जाऊन आश्वासनं देत आहे आपण. संदीप नाईक म्हणतात निवडून आलं की इथे मशीद होणार सानपाड्यामध्ये, दोन दोन सीवूड सेक्टर 50ची मशीद होणार. हे हिरवं जे काही चाललंय त्याला आमचा विरोध आहे, कुठल्याही धर्माला आमचा विरोध नाहीये, पण ही गोष्ट मनसे म्हणून आम्ही खपवून घेणार नाही. मग आम्ही उद्या आमदार हो न हो, इथे भारतीय जनता पक्षाच्या सुज्ञ मतदाराला माझं म्हणणं आहे, ही भूमिका आम्ही घेऊन पुढे चाललोय. आपण सुद्धा जागरूक व्हा आणि मराठी, कडवट मराठी आणि कडवट हिंदुत्ववादी असलेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सोबत द्या. अहो, ज्यांना हेडगेवार आणि गोळवलकर गुरुजी माहीत नाहीत असे आमदार 10 वर्ष आपल्याकडे, ज्यांनी विचारधन हे पुस्तक वाचलेलं नाही असे आमदार आपल्याकडे गेली 10 वर्ष, ज्यांना हिंदुत्व कशाशी खातात माहीत नाही असे आमदार आपल्याकडे. या सगळ्या सुज्ञ मंडळींना माझं आव्हान आहे आणि मी इथे जाहीरनामा मी म्हणालो तसं पहिल्यांदा तुतारीत एका व्यक्तीने तयारी केली, त्यांनाही शब्द दिला गेला होता तुतारीच्या काय जे शीर्ष नेत्यांनी, बहुधा त्यात वंदनीय पवारसाहेब नसावे, मी जयंत पाटलांचं थेट नाव घेतलं. त्याच्यानंतर 2 दिवस अगोदर इथले माजी आयुक्त यांचं बॅनर अख्ख्या नवी मुंबईकरांनी बघितले, आपणही पाहिले, आपण स्वतः नवी मुंबईकर आहे, की ते स्वतः पहिला शिवसेनेतून शिंदे सेनात आणि शिंदे सेनेतून आता ते उमेदवारी मिळत नाहीत म्हणून तुतारीत चालले अधिकृतरित्या, आणि त्यांचा प्रवेश वाशी टोलनाक्या पुढे गेल्यानंतर थांबला आणि कोणी संदीप नाईक जाऊन प्रवेश करतात. हे समजून घेण्यासारखं आहे की याच्या मागे काय सूत्र आहे.
तर याच्या मागे पैशांचं सूत्र आहे. हे विकत घेतलेलं तिकीट आहे, याला बोली लावली गेली. त्यामुळे हा थेट आरोप आम्ही केलाय की बोली लावून करोडो रुपये खर्च करून ही माणसं तिकीटं घेतात, तर भविष्यात जर हे आमदार चुकून झाले तर या नवी मुंबईकरांना आणि नवी मुंबईला विकल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळे नवी मुंबईकरांनी आता सावध व्हावं. पैशांचा महापूर सुरू आहे. मी म्हटलं तसं कोण कोण काय काय वाटप करतंय. यांच्या रॅलीमध्ये महिला आणि पुरुष यावेत म्हणून पैशांचे वाटप चालू आहेत. अख्ख्या नवी मुंबईकरांचा विकास रस्त्यावर पडलेला व्हिडिओ पाहिला लोकांनी, म्हणजे यांच्या गळ्यातले स्कार्फ आणि हे सगळं टाकतायत. असा प्रकार इथे चालू आहे. जर हे आत्ता तुम्हाला पैसे देऊन इथे आणतात रॅली आणि याच्यामध्ये, तर उद्या हे नवी मुंबईला विकणारच आहे. हाच आमचा आरोप आहे.
आपण आज बॉन्ड पेपर देखील एक सादर केला आहे, त्याबाबत काय सांगाल? याच्या अगोदर देखील सादर केला, आज पुन्हा एक सादर केलेला आहे.
नाही, मी खरं म्हणजे मला एक ज्येष्ठ नागरिक मनोजभाई मध्ये सगळ्या रॅली आणि याच्यात आले आणि त्यांनी सांगितलंय की तुम्ही काय पक्ष नाही बदलणार, काय गॅरंटी, म्हणजे आम्ही ते आरोप करत होतो म्हणून. तर ते काय तुम्ही काय लिहून दिलंय काय, काय गॅरंटी आहे काय तुमची? मी तो विश्वास निर्माण व्हावा म्हणून आज बॉन्ड पेपर सादर केला
काळेजे,
की थांबा ना, पूर्ण होत एक मिनिट, की 15 वर्ष आम्ही एका पक्षात आहोत, 15 वर्ष आम्ही पक्ष बदललेला नाही. 2 वेळा मला विधानसभेचं तिकीट मिळालं, आमची 5,000 वरून 28,000 पर्यंत जेब झाली. आम्ही पक्षाशी प्रतारणा केली नाही, तत्वाशी प्रतारणा केली नाही, विचारांशी प्रतारणा केली नाही, निष्ठेची प्रतारणा केली नाही. जी माणसं 2-2, 3-3, 4-4 पक्ष बदलून आज इथे, त्यांना मी आव्हान केलंय की तुमचा हा तुतारी हा शेवटचा पक्ष असेल तर बॉन्ड पेपरवर लिहून द्या आणि लोकांमध्ये विश्वास निर्माण करा की बाबा हा चला, हा आमचा आत्ता तरी 4 पक्ष झाल्यानंतर शेवटचा पक्ष असेल. एवढंच आव्हान आहे माझं. बोला ना साहेब.
आपण हिंदू आणि मुसलमान म्हणून विकास होतो का? तर आपला रोजगाराचे काय मुद्दे आहेत आपल्याकडे रोजगारासाठी? रोजगार.
शिक्षण, आरोग्य, रोजगाराबद्दलच माझी गेली काही महिने परिवर्तन यात्रा सुरू आहे. रोजगाराच्या मुद्द्यात तर आम्हाला 20, 30, 40% यश पण मिळालं की एकूण असलेल्या 5,000 कंपन्या ज्या आहेत त्यातल्या 1,700 कंपन्या रोजगार आणि उद्योग विभागाच्या माध्यमातून कौशल्य विभागाकडे रजिस्टर झाल्या, ज्याच्यात भविष्यात होणारा जो काही 1-1.5 लाख रोजगार आहे तो 80% आपल्या स्थानिक मुलांना मिळणार. शिक्षणाबाबतीतली आमची मागणी आहे या सर्व खाजगी शाळांचं गव्हर्नमेंट ऑडिट झालं पाहिजे. बॅलन्स शीटमध्ये करोडो रुपये सापडतील आणि 1 रुपया सुद्धा पुढची 5 आणि 10 वर्ष फी वाढ होऊ शकणार नाही. खाजगी हॉस्पिटल संदर्भात आम्ही बोलतोय की यांचं दरपत्रक असायला पाहिजे. ST डेपोबद्दल आम्ही बोलतोय. वंदनीय दिबा पाटील साहेबांना त्यांचा पुतळा तर पाहिजेच, पण मरणोत्तर त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळावा एवढं कार्य त्यांचं या सगळ्या पट्ट्यामध्ये, ही मागणी आम्ही केली. अशा विविध माध्यमातून आम्ही करतोय, बोलतोय,
मग एअरपोर्टला दिबांचं नाव देण्यासंदर्भात पावलं उचलली जात नाहीत, त्याबद्दल का तुम्ही बोलत नाही?
त्याबद्दलही बोललो. आता केंद्र सरकारचा विषय, आता आमचं छोटंसं आहे, म्हणजे आमचे स्वतः नेतृत्व, शीर्ष नेतृत्व, आमचे आमदार वंदनीय राजूदादा पाटील हे स्वतः त्या आंदोलनात आहेत, स्वतः बोलतायत.
आता
आव्हानासाठी तुमचं कौतुक आहे, असं काहीतरी परंपरा नवी मुंबईत तुम्ही सुरू करण्याचा प्रयत्न करताय. मग तुम्हाला वाटतं का तुमचं आव्हान हे समोरचे उमेदवार पेलतील किंवा येतील तिकडे ते आव्हानाला प्रतिसाद देत?
बघा, मी एक चळवळीतला कार्यकर्ता आहे आणि मला वाटतं मी कधी संवाद कोणाशी तोडत नाही. मी संवाद साधायचं एक सेतू बनवलेला आहे आणि त्यांनाही संधी मिळणार आहे, मलाही संधी मिळणार आहे. मला असं वाटतं कुठल्या तरी चर्चेत जाऊन गडबड घोटाळा करायचा, तिथे उमेदवारांनी जायचंच नाही, कार्यकर्त्यांनीच आपल्या एकमेकांशी भांडायचं, त्यापेक्षा मी खुल्या चर्चेचं आव्हान दिलंय की आपण या, मी आणि माझा स्वीय सहाय्यक असणार आहे गजानन काळे म्हणून, तुम्ही आणि तुमचा एक स्वीय सहाय्यक या, आणि दोन्ही आमदारांनी यावं. 10 वर्षात त्यांनी काय कामं केली हे नवी मुंबईकरांना होऊन जाऊ दे. मी पण 10 वर्षात आणि माझ्या सहकाऱ्यांनी मनसेने काय कामं केली ही स्वतः सांगेन. आणि विशेष नमूद केलंय की महानगरपालिकेची केलेली कामं आपण सांगू नये. एवढं तर मला नक्की वाटतं की ते चर्चेला येणार नाही, एवढं धाडस असतं तर त्यांनी आतापर्यंत बॉन्ड पेपरवर लिहून दिलं असतं. पण लोक विचारतील नाही गजानन काळेची कॉपी केली ना, म्हणून बिचारे काय अजूनही लिहून देत नाही, अजूनही त्या अवस्थेत आहेत. पण त्यांनी चर्चेला यावं आणि सांगावं. मला असं नक्की वाटतंय की नवी मुंबईकर सुज्ञ आहे, हुशार आहे, सुशिक्षित आहे, त्याला हे कळेलच काय ते.
तुम्ही मागे सांगितलं,
तर नवी मुंबई फ्री होल्ड घरून पटवले गेले, हे खोटं होतं का काय?
हो, तसंच आहे ना, जे काही शासन निर्णय आलाय तो तसाच खोटा आहे. ज्या पद्धतीने एवढे पैसे आकारून तुम्ही फ्रीहोल्ड करणार तर त्याला अर्थच नाहीये. फ्रीहोल्डची मागणी किंवा सिडको ट्रान्सफर चार्जेसची मागणी ही चळवळीतली जी लोकं होती, सामाजिक संस्थांनी केलेली जी होती ती वेगळी. जसं GRचा विषय होता प्रकल्पग्रस्तांची घरं नियमित करण्याचा, जसा तो फसवा होता तसा त्यांनी अर्धवट आणलेला फ्रीहोल्डचा सुद्धा फसवा GR आहे, फसवा शासन निर्णय.
तुम्ही पण सगळ्या तुमच्या या अमुक करणार तमुक करणार गरजेपोटी असेल सगळ्या गोष्टी, जसं इतर उमेदवारांनी आश्वासनं दिलेत तशी तुम्ही आश्वासनं दिलेत. काही आश्वासनं तुमची तुम्ही गेल्या 5 वर्षापासून त्याच्यापूर्वी पण दिलेली होती, 2014 पासून तुम्ही पण द्या, पण त्याच्यात तुम्हाला तेवढं यश आलेलं दिसत नाही. जे कारण तुम्हाला आता
नाही, तुम्ही डायरेक्ट मनोज भाई मला वाटतं तिसऱ्या पानावर गेला डायरेक्ट. मी आपलं दुसऱ्या पानापासून सुरू करतो. आम्ही काय केलं ते, तुम्ही तिसऱ्या पानावर डायरेक्ट गेलात.
तुम्ही काय केलं ते आम्ही पाहिलेलं आहे.
आम्ही हे केलंय ज्यावेळी आमच्याकडे संविधानात कुठलंही पद नाही. ज्यावेळी यांनी काही केलेलं नाही, ज्यावेळी यांच्याकडे 10-10 वर्ष संविधानिक पद आहे, आमच्याकडे संविधानिक पद दिलंय आणि 5 वर्षात आम्ही दिलेला शब्द पाळला नाही, निश्चितपणे आपण विचारा, नवी मुंबईकरांनी विचारा. पण 5 वर्षात म्हणजे सिडको सोडतधारकांचे 600 कोटी रुपये कमी करणं हे संविधानिक पद असलेल्या माणसाला अशक्यप्राय गोष्ट आहे, जी आम्ही करून दाखवली. विष्णुदास भावे नाट्यगृहाचा कायापालट झालाय. आज महाराष्ट्रात जी काही 2-4 नाट्यगृह असतील, त्यात प्रशांत दामले असतील किंवा इतर सर्व कलावंत असतील, हे याचं नाव होतं. त्याचं सगळ्यात मोठं क्रेडिट हे निश्चितपणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला. ज्यावेळी आम्ही आयुक्त दिनेश वाघमारे साहेब असताना आम्ही त्यांना घेऊन गेलो, ती सगळी दुरवस्था दाखवली, त्याच्यानंतर झालेला कायापालट. सायन पनवेल हायवेचा विषय. आज आम्ही विरोधी पक्षात आहोत. मला प्रमोद महाजन साहेबांचं वाक्य आठवतं, तुम्ही विरोधी पक्षात आम्ही आहोत तर आमचं काम आहे सरकारला जाब विचारणं, चुकीच्या धोरणाला विरोध करणं. तरी सुद्धा आम्ही हे यश मिळवलं, कारण सरकारी बाबू हे आमचं ऐकत नाहीत. आम्ही किती आंदोलनं केली, केसेस घेतल्या, 10 वर्ष आम्हाला लढा द्यावा लागला, राजसाहेबांना केसेस घ्याव्या लागल्यात, माझ्यावर केसेस आहे, माझ्या सर्व सहकाऱ्यांवर. त्याच्यानंतर आज वाशी, ऐरोली सगळे मुंबई एंट्री पॉईंटचे टोल झाले. आमच्याकडे संविधानिक पद येऊ द्या, निश्चितपणे आम्ही हे करणारच हा जो शब्द दिलाय त्यातला पहिला शब्द जो आहे चौथा पाचवा, की प्रत्येक वर्षी 1000 विद्यार्थ्यांना प्रतिवर्षी एक वेगळा गड आम्ही दाखवणार, किल्ला दाखवणार. यातला हा शब्द तर आम्ही आत्ताच पाळला. आम्ही शिवनेरीला 500 मुलांना वयोगट 14 ते 18 त्या मुलांना आत्ता आम्ही शिवनेरीला घेऊन गेलो. यातल्या अनेक गोष्टी या अशक्य नाही आहेत. जसं शाळांचा ऑडिटचा विषय, जसं स्थानिकांच्या रोजगाराचा विषय, स्थानिकांच्या रोजगाराचा आम्ही दिले की आम्ही एक करणार 80%, अहो त्यातले 40% आम्ही आत्ताच केले, 1700 कंपन्या रजिस्टर पण झाले. या सगळ्या गोष्टी करणारच मधले आम्ही तर 25-30 अगोदरच केले. संविधानिक पद आलं की निश्चितपणे या गोष्टी आमच्या माध्यमातून होतील म्हणजे होतील. पण याचं बॉन्ड पेपरवर लिहून दिले, याला कायदेशीर मान्यता आहे. तुम्ही माझ्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करू शकता, नवी मुंबईकर करू शकतो, कुठलाही सर्वसामान्य माणूस करू शकतो.
तुम्ही केलेली कामांची वर्गवारी आणि आमदारांनी केलेल्या कामांची वर्गवारी तुम्ही डिफरन्शिएट केली आता, पण तरी मग नागरिकांनी मनसेला का नाकारला आहे? का मनसेचे उमेदवार निवडून?
मी यांना माझ्या जाहीर सभेत पण मनोजभाई सांगितलं की मी एक तक्रार निवडणूक आयोगाला केली होती. 15,000 दुबार मतदार आपल्याकडे जे अजूनही वगळले गेलेले नाहीत आणि 18,000 असे मतदार आहेत ज्यांचा कुठलाही थांगपत्ता लागत नाही. आपल्या नवी मुंबईत असलेल्या प्रत्येक नगरसेवकाचं मी अत्यंत विश्वासाने बोलतोय, अत्यंत गांभीर्यपूर्वक बोलतोय, स्वतःची 500-700ची बोगस वोट बँक आहे, बोगस आहे. आत्ताही असं काय चाललंय की जे सांगली साताराला जे मतदान करायला जाणार आहेत ते सकाळी तिकडे जाणार आणि संध्याकाळी इकडे येणार, किंवा संध्याकाळी इकडे करणार आणि सकाळी तिकडे जाणार. गाड्या ट्रॅव्हल्स रेडी आहेत. म्हणजे मला आठवतं वंदनीय पवार साहेबांचं एका ठिकाणी वाक्य होतं, सकाळी इकडे करा संध्याकाळी तिकडे करा. नवी मुंबईत सुद्धा ते कुठेतरी बोलले बहुधा, खूप वर्षांपूर्वीचं वाक्य आहे. बाकी पैशांचं वाटप, ज्या पद्धतीने पैसे वाटप होते विरोधकांकडून, रॅलीमध्ये या त्या छोट्या छोट्या गोष्टीत पैसे वाटून माणसं आणली जातात, भाड्याने माणसं आणली जातात. या सगळ्यांवरती साधनांनी कमी असलेला, सगळ्या सिस्टीमनी कमी असलेला महाराष्ट्र नवनिर्माण सेना एक रुपया पण न वाटता आम्ही 28 ते 30 हजार मतं मागच्या वेळी मला मिळाली. आमचे निलेश बाणखेले यांना ऐरोली विधानसभेत 22,000 म्हणजे टोटल 50,000 मतं आम्हाला मिळाली. तर आमचं म्हणणंच हे आहे की जर तुम्हाला मनसेचा उमेदवार हवा असेल तर यांच्यावर कडी करायची असेल तर बोगस मतदार यांचं 25-30 हजार पासून सुरू होतं विधानसभेत. भरभरून मतं जर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला झाली तरच तुमच्या स्वप्नातला जो आमदार आहे तो निवडून येईल आणि या गोष्टी आम्हाला करता येतील.
ते 5,000चं इंजिन.